नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नीताज किचन यूट्यूब चॅनल मराठीमध्ये. आज मी फक्त तीन साहित्यात इतका सॉफ्ट स्पंजी केक बनवून दाखवणार आहे आणि अगदी चॉकलेटचा वापर न करता चॉकलेट केक बनणार आहे. तर ही केकची रेसिपी नक्कीच पूर्ण बघा आणि हा केक बिस्किटापासून बनणार आहे, तर रेसिपी नक्कीच पूर्ण बघा आणि मी कुठले बिस्किट घेतलेत ते पण बघा. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. माझा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा, एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. आता इथे मी का आपल्याला काय करायचं आहे, पहिले कढई गरम करायला ठेवायची. तर मी ते गॅस गॅस चालू केला आहे, त्यावर कढई ठेवले आणि मीठ टाकून घेतलं आहे. आता हे मीठ माझं हे बेकिंगसाठीच मी मीठ आहे हे, तर मी मीठ टाकून ठेवलं आहे आणि याच्यावर एक स्टँड ठेवणार आहे आणि कढई गरम करायला ठेवणार आहे झाकण ठेवून. आता आपल्याला बाकीची तयारी करायची आहे केक बनवण्याची. तर मी इथे बिस्किटं घेतलेत. आता तुम्ही ना कुठलेही एक बिस्किटं घेऊ शकता किंवा असे वेगवेगळे पण घेऊ शकता. आता इथे मी मारी घेतलेत, हॅपी घेतलेत, एक पॅकेट मारी एक आणि एक पॅकेट हॅपी, एक पॅकेट ओरिओ आणि एक पॅकेट आणि एक पॅकेट हायड अँड सीक. तर अशा प्रकारे मी हे सर्व प्रकारचे बिस्किट घेतलेले आहेत. तुम्ही असे कुठलेही एक बिस्किट पण घेऊ शकता, म्हणजे एका प्रकारचेच बिस्किट घेऊन तुम्ही केक बनवू शकता. आता हे बिस्किट काय करायचेत ना, आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरला फिरून घ्यायचेत. तर मी आता तुम्ही हे सर्व बिस्किट ना एकच मिक्सरचं भांडं घ्या मोठं आणि त्यात एकदाच फिरवून घ्या. आता मी छोट्या मिक्सरच्या भांड्यात फिरवत आहे म्हणून असे थोडे थोडे करून फिरून घेत आहे आणि याला एक मिनटासाठी फिरून घ्यायचं आहे. बारीक याचा भुगा करायचा बिस्किटाचा. आता मी अशा प्रकारे सर्व बिस्किटं मिक्सरला फिरून घेत आहे आणि याचा भुगा करून घेत आहे. तर आता याच्यात ना ह्या केकमध्ये ना चॉकलेट वगैरे काहीच टाकायची गरज नाही आणि हा चॉकलेट न टाकता चॉकलेट केक होणार आहे. तर नक्कीच रेसिपी पूर्ण बघा. आता अशा प्रकारे मी सर्व मिक्सरला फिरून घेतले आणि आता याच्यात घे टाकणार टाकायचं आहे आपल्याला दूध. तर इथे एवढ्याच एवढे बिस्किट घेतलेत ना, याच्यासाठी मी आपल्याला एक ग्लास दूध लागणार आहे. पण दूध एकदा एकदाच न टाकता थोडं थोडं करून टाकायचं आहे, म्हणजे किती आपल्याला लागेल त्याचा अंदाजा येतो, म्हणून असं थोडं थोडं करून मिक्स करायचं आहे. थोडं दूध टाकायचं आहे, मिक्स करायचं आहे, असं करून दूध टाकून घ्यायचं आहे. आता बघू शकता मी पहिले थोडं टाकलं, आता परत थोडंसं टाकलं आहे. आता जसं आपल्याला दूध लागेल ना तसं दूध टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये, एकदाच नाही टाकायचं आहे. आणि याच्यात तुम्ही ना चॉकलेट पण टाकू शकता या केकमध्ये, पण मी चॉकलेट नाही टाकत आहे. आता याला छान मिक्स करायचं आहे. बघू शकता परत दूध लागणार आहे. आता एवढं सगळं दूध मी टाकणार आहे आणि थोडं परत मी घेणार आहे नंतर.
आता तुम्हाला कधी काही गोड खायचं असेल किंवा केक खायची इच्छा झाली असेल आणि तुमच्या घरात जर बिस बिस्किट असतील तर तुम्ही त्या बिस्किटापासून असा केक बनवू शकता. आणि हा केक खूप स्पंजी मऊ होणार आहे, एकदम नरम केक होणार आहे. आता याच्यात मी साखरचा अजिबात वापर नाही केला आहे, कारण बिस्किटं गोडच आहेत. आता याच्यातले काही बिस्किट गोड आहेत आणि मारे बिस्किट गोड नाहीत. तर तुम्हाला जर जास्त अजून चव पाहिजे ना, गोड पाहिजे जास्त, तर तुम्ही थोडी साखर पण टाकू शकता. म्हणजे साखरचं पावडर टाकायचं आहे करून मिक्सरला, किंवा असेल रेडीमेड तुमच्याकडं तर ती टाकू शकता तुम्ही दोन चम्मच. आता इथे मी थोडं दूध परत टाकले, बघू शकता तुम्ही. आता असं बराबर झालं हे मिश्रण केकचं, त्याला मिक्स करायचं आहे. आता तुमच्याकडे जर केक टीन असेल ना तर तुम्ही केक टीनमध्ये डायरेक्ट बटर पेपर टाकून हे बॅटर त्यामध्ये टाकून केक बेक करायला ठेवू शकता. किंवा तुमच्याकडे जर केक टीन नसेल तर तुम्ही घरातलं असं कुठलंही भांडं घेऊ शकता, एखादा टोप घेऊ शकता किंवा असा डबा घेऊ शकता. आता याच्यात ना मी दोन चम्मच आपलं तेल टाकले, जे आपण घरात वापरतो खाण्यासाठी ते तेल टाकले. तुम्ही याच्यात तूपही टाकू शकता. तर तेल का टाकायचं, तर आपण कधी केक खातो तर घशात ते अडकल्यासारखं होतं ना, मग तेल टाकल्यानंतर तसं न होता छान लागतो, म्हणून मी तेल टाकून घेतलं आहे. आता हे ठेवायचं बाजूला. इथे मी हा डब्बा घेतला आहे, तुम्ही केक टीन घेऊ शकता. आता याला ना असा डब्बा घेतला नाही, तुमच्याकडं बट बटर पेपर असेल तर ते तुम्ही टाकू शकता, किंवा याच्या याला तेल लावायचं आहे आणि तेल लावून थोडंसं पीठ टाकायचं आहे आता. आणि तुम तुम्हाला जर पीठ नसेल टाकायचं तर तुम्ही बटर पेपर टाकू शकता. आता मी या तेलाला सर्व पसरून घेत आहे, छान पसरून घ्यायचं आहे तेलाला. आणि तिकडे कढई गरम कराय कराय करण्यासाठी तर आपण ठेवलेलीच आहे. तर कढई गरम करण्याचं काम आपल्याला पहिलेच करून घ्यायचं आहे केक बनवायच्या आधीच. त्यामुळं काय होतं ना, केक छान फुगतो आणि छान बनतो. आता मी गव्हाचं पीठ टाकून घेतलं आहे, तुम्ही मैदाही टाकू शकता. आता हे एक्स्ट्रा पीठ आहे ना ते काढून घ्यायचं आहे आपल्याला, याच्यातच नाही ठेवायचं आहे. आणि या डब्यामध्ये आता हे केकाचं मिश्रण टाकून घ्यायचं, पण त्याच्या आधी याच्यामध्ये एक इनोचं पाऊच टाकून घ्यायचं आहे. एक पुडी इनो टाकायचं आहे. आता हे हा इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी याच्यात थोडंसं दूध टाकायचं आहे, म्हणजे एक चम्मच दूध टाकायचं आहे. बघू शकताय कसा ॲक्टिव्ह झाला आहे. आता याला छान मिक्स करायचं आहे. आता इथे ना लगेच डब्यात टाकायचं हे सर्व मिश्रण आणि लगेच केक बेक व्हायला ठेवून द्यायचा आहे कढईमध्ये. इनो टाकल्यानंतर छान मिक्स करायचं याला. आता मी कसं वरतून दूध टाकलं आहे ना, तर तुम्ही तसं न करता ना मिक्सरमध्ये हे बिस्किट जेव्हा वा वाटतानीच ना त्याच्यामध्ये दूध टाकलं ना तर एवढं एवढं मिक्स करायचं पण टेन्शन राहत नाही आणि केक अजून छान होतो. तर त्याला परत एकदा छान मिक्स करायचं आहे आणि त्या पीठ लावलेल्या डब्यात टाकायचं मिश्रण आणि बेक करायला ठेवून द्यायचं आहे.
आता असा केक ना तुम्ही बड्डेला पण बनवू शकता, म्हणजे घरात कोणाचा बड्डे असेल तर त्यासाठी पण तुम्ही बनवू शकता. आणि याच्यावर तुम्ही चॉकलेट, क्रीम अशी डिझाईन पण करू शकता. खूप छान होतो हा केक. आता बघू शकता मी या डब्यात टाकू टाकला आहे, सर्व टाकून घेत आहे. डब्यात केक टाकून घ्यायचा आहे आणि थोडं असं एकसारखं करायचं आहे डब्याला आणि ठेवून द्यायचं आहे कढईमध्ये. आता हे हा केक तीस तीस ते चाळीस मिनिटासाठी बेक होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे आपल्याला मंद आचेवर. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. आता झाकण ठेवून पस्तीस ते चाळीस मिनिटात आरामशीर होऊन जातं. तीस मिनिटानंतर एकदा चेक करायचं आहे, जर नसेल झाला तर परत पाच दहा मिनटं होऊ द्यायचा आहे. आता मी ना पस्तीस मिनिटानंतर याला बघितलं आहे, हा केक झालेला आहे. बघू शकता झालेला केक आहे. आता मी याला काढून घेतलं आहे, थंड करून घेतलं आहे. आता थंड झाल्यानंतर बघू शकता हा लगेच डब्यापासून सेपरेट झालेला आहे आणि लगेच निघतो. हा अजिबात डब्याला चिपकला नाही हा केक. आता मी याला दुसऱ्या ताटात ना काढून घेणार आहे. याला खूप छान जाळी पण आलेली आहे या केकला आणि एक एकदम स्पंजी झालेला आहे केक, मऊ झालेला आहे. बघू शकता किती आरामशीर निघलेला आहे आणि किती छान जाळी आली आहे. तर आता याला मी तुम्हाला कट करून दाखवणार आहे. दिसायलाही छान झाला आहे आणि चवीलाही छान झाला आहे. तर नक्कीच अशा प्रकारे घरी बिस्किटापासून केक ट्राय करून बघा. हा बघा किती छान झाला आहे. तर माझी ही केकची रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन रेस व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.